कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत तर त्यांचे काही जे प्रश्न आहेत तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तीन शेतकऱ्यांचे वेगवेगळे असे तीन प्रश्न आहेत. यामध्ये आता आपण सर्वप्रथम कुसुम सोलर पंप योजनेविषयी थोडक्यात माहिती बघूयात. तर यासाठी आपल्या नावे जमीन असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर पाण्याचा स्रोत सातबाऱ्याला असणं आवश्यक आहे आणि आपले नावावरती कुठल्या प्रकारचं जे कनेक्शन किंवा वीजचं कनेक्शन जे आहे तर ते नसायला पाहिजे. त्यानंतर आपण कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज करून अशा प्रकारे जो सोलर पंप आहे तर तो आपल्या विहिरीवरती स्थापित करू शकता. तर मित्रांनो, आता कुसुम सोलर पंपाविषयीचे जे प्रश्न आहेत तर ते तीन टॉपचे प्रश्न आहेत, कारण जे प्रश्न आहेत तर ते वेगळे आहेत थोडेसे जरा, त्यामुळे आपण ते प्रश्न पिकअप केलेले आहेत. जर आपले काही प्रश्न असतील सोलार पंपविषयी तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. तर एक प्रश्न होता की आता सध्याला व्हेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन आलं होतं पेमेंट केल्याच्या नंतर, तर त्यामध्ये शक्ती कंपनी आहे, म्हणजे शेतकऱ्याला शक्ती कंपनी सिलेक्ट करायची किंवा आपल्याला जी कंपनी सिलेक्ट करायची आहे तर ती कंपनी त्या ठिकाणी नाही आहे. मग ती शक्ती असो, टाटा असो किंवा मग लुब्बी, इतर कुठलीही कंपनी असो जी शेतकऱ्याला सिलेक्ट करायची आहे पण त्या ठिकाणी नाही. तर मित्रांनो, आता सध्याला आपल्याला ज्या लोकल कंपन्या आहेत तर त्यापैकी सिलेक्ट करावी लागणार आहे, कारण पुढच्या वेळेला आपल्याला व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन भेटते भेटते किंवा नाही भेटत याची काही गॅरंटी नसल्यामुळे आपल्याला एक तर लोकल कंपनीमधून जे व्हेंडर आहे तर ते सिलेक्ट करावं लागणार आहे. तर राहिलेल्या कंपन्यापैकी जी कंपनी बेस्ट आहे तर ती कंपनी आपण बघून घ्या आणि ती सिलेक्ट करा. शेतकऱ्याचा त्याविषयीचा अनुभव देखील बघा. तर लाईनमन तर तर लाईनमन केव्हा येणार आहे तर त्याचे शेड्यूल वगैरे जे आहे तर ते आलेले नाही, तर ते कधी येईल? तर लाईनमन येण्यासाठी आपल्याला एक अगोदर एस एम एस येत असतो. काही शेतकऱ्यांना व्हेंडर सिलेक्शनच्या नंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जे आहे तर त्या ठिकाणी लाईनमनचा मोबाईल नंबर, त्याचे नाव जे आहे तर ते आलेले आहे. जर आपल्याला आले नसेल, लाईनमनचा एस एम एस आला नसेल तर आपण आपले प्रोसिजर जे आहे पेमेंटची, व्हेंडर सिलेक्शनची कंप्लीट झाली की हे बघून घ्या. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं एकदा व्हेंडर सिलेक्शन केल्यानंतर दोन म्हणजे दुसऱ्या वेळेस जे आहे तर ते व्हेंडर सिलेक्ट करावं लागलं होतं त्यांना, कारण त्या ठिकाणी जो प्रॉब्लेम आहे तर नेटवर्क प्रॉब्लेम जास्त आला होता. त्याचबरोबर ॲप हे सर्व शेतकरी यूज करत असल्यामुळे त्यांना व्हेंडर सिलेक्ट आहे तर ते झाले नाही. तर एस एम एस आलेला आहे.
हो, तर आपलं शेड्यूल आहे असं सांगत आहे का? तर या ठिकाणी जर आपला शेड्यूल आपला जे सोलार पंपाचा सर्वे हा जर शेड्यूल असं सांगत असेल तर आपल्याला घाबरून जाण्याचे काही कारण नाही, कारण साधारण दोन ते तीन दिवस किंवा मग त्यापेक्षा आठ दिवस कमीत कमी जे आहे तर ते यासाठी लागू शकतात. कारण जो सर्वे आहे आपण केलेला तर त्याची संपूर्ण माहिती आता मेडा ऑफिसमध्ये तपासली जाणार आहे की या व्यक्तीने जे सातबाऱ्यावरती जो सातबारा दिला आहे तर त्याच गट नंबरमधून सर्वे केलेला आहे का, तरी सर्व सर्व जी प्रोसेस असते तरी कम्प्युटराईज असते. तर ऑनलाईन प्रोसेस असल्यामुळे यामध्ये थोडासा टाईम लागू शकतो, कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे आहे तर ते एस एम एस आल्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जे आहे तर ते लाईनमॅनचा सर्वे जो आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. तर अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची जी नवनवीन अपडेट येत असतात तर ते आम्ही आपल्यासमोर जे आहे तर ते व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, अजून एक प्रश्न आहे की आता कंपनीशी कॉन्टॅक्ट करायचं, व्हेंडर सिलेक्ट केलं पण कंपनीशी कॉन्टॅक्ट करताना जो मोबाईल नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे तर तो मोबाईल नंबर वरती फोन क कॉल केल्याच्या नंतर तो मोबाईल किंवा तो फोन जो कॉल आहे तर तो उचलत नाही किंवा कंपनीशी कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट जो आहे तर तो झालेला नाही शेतकऱ्याचा. तर यामध्ये आपण बघू शकता बऱ्याच साऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा काही वेबसाईट ज्या आहेत तर त्या फ्रॉड देखील आहेत. त्यामुळे आपल्याला ऑथराईज किंवा मग आपल्या जवळील जे एजंट आहे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी असो, जिल्ह्याच्या ठिकाणी असो, तर अशा ठिकाणच्या एजंटचा जो मोबाईल नंबर आहे तर तो घ्या. याआधी आपण जी कंपनी सिलेक्ट म्हणजे आपण जी कंपनी सिलेक्ट केली आहे तीच कंपनी कुठल्या शेतकऱ्यांनी सिलेक्ट केली आहे, त्यांना कोणी सर्व्हिस दिली होती किंवा कोणत्या एजंटद्वारे त्यांना माल जो आहे तर सोलार पंपाचा तर तो पुरवला होता, तर त्याची माहिती घ्या. त्याचबरोबर त्यांच्याकडून मोबाईल नंबर जर भेटला आपल्याला त्यांचा तर तो घ्या, कारण बऱ्याच ठा बऱ्याच साऱ्या ठिकाणी जे आहे तर ते बंद मोबाईल नंबर किंवा मग चुकीचे मोबाईल नंबर जे आहे तर ते वेबसाईटला रजिस्टर आहेत का. आता बऱ्याच साऱ्या कंपन्या नवीन असल्यामुळे शेतकऱ्यांचा गोंधळ होऊन जात आहे, कारण काही काही वेबसाईट अशा आहेत की सोलार पंपाचं नाव सर्च केल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुठलीच माहिती किंवा कुठलं स्ट्रक्चर वगैरे येत नाही, ते फक्त त्यांचे अबाउट सेक्शन येत असतो थोडाफार आणि त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्म इन्फॉर्मेशन येते. पण त्या कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर देखील शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं त्याविषयीचं उत्तर जे आहे तर त्या ठिकाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा एक गोंधळ झालेला आहे की कंपनीला आठ दिवस झाले, सहा दिवस झाले आपण कॉन्टॅक्ट करतोय पण फोन उचलत नाही किंवा आपल्या प्रश्न जे आहे तर ते उत्तर देत नाही. तर आपण आपल्या जवळचं जे एजंट असणार आहे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी त्या कंपनीचा तर तो त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या. आणि आपल्याला जी कंपनी समजा सिलेक्ट करायची त्याचे मटेरियल अवेलेबल नसल्याचे किंवा कंपनी सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन नसण्याचे कारण असे आहे मित्रांनो, कारण ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत ब बऱ्याच साऱ्या ज्यांचा अनुभव याआधी शेतकऱ्यांनी घेतलेला आहे तर त्या कंपन्यांचा डिमांड जो आहे तर तो शेतकऱ्यांच्याकडून जास्त आहे. ज्या शेतकऱ्यांना ते ऑप्शन आले त्यांनी तर ते सिलेक्ट केले आहे कुठल्याही शेतकऱ्यांनी, म्हणजे ज्या बेस्ट कंपन्या आहेत, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपले मागील व्हिडिओ बघितले होते, त्यामध्ये आपण काही शेतकऱ्यांचे डायरेक्ट जे लाईव्ह व्हिडिओ होते म्हणजे शेतकऱ्याकडून आलेलेच होते की आमचा सोलार पंप आहे अशा प्रकारे बसवलेला आहे, तर असे काही व्हिडिओ होते, तर ते व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केले. त्यामुळे ज्या कंपन्या आहेत चांगल्या चांगल्या तर त्या ऑलरेडी सिलेक्ट झालेल्या आहेत. त्यांचं जे एक लिमिट असतं प्रत्येक वेळेस, म्हणजे प्रत्येक वेळेला ज्या वेळेला सोलारचे अर्ज भरले जाते तर त्यामध्ये साधारण पन्नास हजार त्या टाटा कंपनीचे, पन्नास हजार शक्ती कंपनीचे किंवा पंचवीस हजार आयकॉन कंपनीचे, कोजेन कंपनीचे, इमी कंपनीचे किंवा इतर कुठल्याही कंपनीचे ठराविक कोटा असतो. त्यामध्ये ठराविक कोटा असल्याकारणाने शेतकऱ्यांना जे आहे तर ते आता त्या कंपन्या सिलेक्ट करायला राहिलेलं नाही. त्यामुळे आपल्याला जे लोकल कंपन्या आहेत तर त्यापैकीच आता सिलेक्ट करावे लागणार आहे. तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या कंपन्या ज्या लोकल आहेत तर त्या आहेत अजूनसुद्धा शिल्लक आहेत सिलेक्ट करण्यासाठी. तर त्या अजून कुठल्या कंपन्या आहेत त्याचा व्हिडिओ आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपल्या चॅनलवरती पण आहे. तर एका शेतकऱ्यांचा प्रश्न आलेला आहे, सेल्फ सर्वे झाला आहे पण कंपनी निवडली नाही, लोकल पंप आहे, मला कंपनी निवडण्यासाठी किती दिवस थांबता येईल? तर मित्रांनो साधारण आपल्याला जे आहे किती दिवस थांबता येईल म्हणजे आता सध्या लोकल कंपनी आहे त्या शेतकऱ्यांना त्यापैकी जी कंपनी आहे तर ती सिलेक्ट करायची नाही आहे, पण आता चांगली कंपनीपर्यंत किती दिवस थांबता येईल किंवा त्यांना जी कंपनी सिलेक्ट करायची ती सिलेक्ट करण्यासाठी किती दिवस जास्तीत जास्त वेळ थांबू शकतो. तर यामध्ये आता गेल्या वेळेस असं झालं होतं की ज्या शेतकऱ्यांचे व्हेंडर सिलेक्ट झाले नव्हते प पहिल्या लॉटमध्ये, तर त्यांना ज्यावेळेस नेक्स्ट लॉट आला होता शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आले होते, तर त्या त्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे व्हेंडर सिलेक्शन बाकी होते तर त्यांना व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन देण्यात आलेले होते. किंवा मग आता ही सर्व प्रोसेस सुरू झाल्याच्यानंतर साधारण महिन्याभराने पुन्हा एकदा त्यांना व्हेंडर सिलेक्शनचे ऑप्शन दिले जाते. पण त्यामध्ये देखील आपल्याला जी कंपनी पाहिजे तर ती कंपनी नसते मित्रांनो, कारण आहे या कंपन्यापैकी देखील आणखीन कंपनी ज्या आहेत तर त्या कमी होऊन जातात. त्यामुळे अतिशय म्हणजे एकदम लोकलच कंपन्या ज्या आहेत तर त्यामध्ये शिल्लक असतात. कारण आता ज्या कंपन्या यापैकी पण ज्या चांगल्या कंपन्या असणार आहे, शेतकरी आता सोलार पंपाविषयी जागृत झाले किंवा योजनेविषयी जास्त माहिती शेतकऱ्यांकडे आहे, तर त्या ठिकाणी इतर शेतकऱ्यांचा अनुभव घेऊन कंपनीशी कॉन्टॅक्ट करून किंवा मग वेबसाईटचे डाटा मिळून ज्या चांगल्या कंपन्या आहेत तर अशा कंपन्या सिलेक्ट करून घेणार. त्यानंतर देखील अशा लोकलच कंपनी ज्या आहे तर त्या शिल्लक राहणार. तर आता कोणकोणत्या कंपन्याचे कोटा आहे, तर मित्रांनो ज्या कंपन्यांचा कोटा आहे तर त्याचा व्हिडिओ आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा मग आपण चॅनलवरती जाऊन बघू शकता की सोलार पंपमध्ये सिलेक्ट करण्यासाठी कोणकोणत्या कंपन्या आता शिल्लक आहे. जवळपास भरपूर कंपन्या अजून शिल्लक आहेत, त्यापैकी आपण ज्या कंपन्या आहेत तर त्या बघून घ्या, त्यांची ऑफिशियल जी माहिती आहे तर ती वेबसाईटवरून घ्या. कारण बऱ्याच साऱ्या कंपन्या अशा देखील आहे की त्यांची फक्त वेबसाईट बनवलेली आहे, त्या ठिकाणी कुठलाही इतर डाटा दिलेला नाही, अबाउट सेक्शन लिहिलेलं आहे, त्यानंतर त्यांचं मटेरियल वगैरे स्ट्रक्चर याचे फोटो वगैरे जे आहे तर ते कुठल्याही प्रकारचे दिलेले नाही. तर त्यावेळेस आपण सोर्स म्हणून आपण शेतकऱ्यांचा अनुभव घ्या, आपल्या जवळील काही शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी जे आहे तर व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर जुना सोलर कंपनी कशी आहे, तर हो मित्रांनो, ही जुना सोलर कंपनी आमच्या म्हणजे संपर्कामध्ये शेतकऱ्यांनी जे आहे तर ते सोलर पंप घेतलेला आहे, त्याचं देखील पाण्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. साधारण आता त्यांच्या पहिल्या लॉटमध्ये ज्यावेळेला मुख्यमंत्रीचा लॉट होता दोन हजार एकोणीसच्या काळाचा, तर त्यावेळेस त्यांचा पंप बसवण्यात आला होता. तर त्यांना अजून कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही, पाण्याचं प्रेशर वगैरे एकदम चांगला आहे या कंपनीचा. तर या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही आहोत, याची खात्री घ्या किंवा याची माहिती करून घ्या, कारण बरेच सारे शेतकरी म्हणतात की ठराविक कंपनीची जाहिरात जी आहे तर व्हिडिओच्या माध्यमातून केली जाते. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीच्या कंपन्या ज्या आहेत तर त्या सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आता आपण जसे प्रश्न विचारले आहेत तर अशाच प्रकारचे प्रश्न शेतकरी विचारत असतात. काही शेतकरी आपला अनुभव शेअर करत असतात की ही कंपनी चांगली आहे, आम्ही ही कंपनी वापरतो आहे. तर हो मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा अनुभव असतो त्याच अनुषंगाने आपण जे आहे तर ते व्हिडिओ बनवत असतो. आता काय आपल्यासमोर हा जो सोलार पंप आहे, आमच्या शेतामध्ये सोलार पंप आहे, तर हा इकोजेन इमी कंपनीचा सोलार पंप आहे, याचा देखील आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि जे जुना सोलर आहे त्याचा देखील आपल्या म्हणजे जे शेतकरी आपल्या संपर्कात आहेत तर अशा शेतकऱ्यांकडे बऱ्याच साऱ्या सोलर पंप जे आहेत तर ते बसवण्यात आलेले, त्यांचा देखील रिझल्ट चांगला आहे. जे जे सोलर पंप त्यांच्याकडे आहे त्यांचा अनुभव येत आहे. तर अशा शेतकऱ्यांची जी माहिती आहे तर ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि अजून एक प्रश्न आहे की जे कंपनीचं म्हणजे कॉन्टॅक्ट जे आहे तर तो कॉन्टॅक्ट होत नाही आणि त्यानंतर म्हणजे आता मटेरियल केव्हा येणार हा सर्व शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, साधारण जून जुलैच्या आसपास जे आहे तर ते गेल्या वेळेस देखील मटेरियल शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसवायला सुरू झाली होती किंवा मग एप्रिलच्या श शेवट किंवा मेच्या सुरुवातीला या ठिकाणी जे सर्वे जॉईंट सर्वे आहेत, त्याचबरोबर लाईनमॅनचा सर्वे आहे, जॉईंट सर्वे आहे, तर हे सर्व सर्वे कंप्लीट करून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पंप बसवण्यासाठी प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होते. त्यानंतर आपला नंबर केव्हा येतो त्यावरती डिपेंड आहे. त्याचबरोबर आपल्याजवळून जे मटेरियलचं गोडाऊन आहे कंपनीचं तर ते किती दूर आहे, तर ओसवाल कंपनीचा स म्हणजे ओसवाल कंप पंप कसा आहे, तर ओसवाल पंप जो आहे तर त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर त्याचं मटेरियल वगैरे चांगलं आहे मित्रांनो, पण आपण तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. इमी कंपनीचे पंप बसला आहे का कुणाचे, तर या ठिकाणी आपण बघू शकता हा जो सोलर आहे तर हाच इमी कंपनीचा आहे. मी आपल्याला दाखवतो, इमी आणि इकोजेन जे कंपनी आहे तर ती दोन्ही जवळपास एकच आहे. तर बघू शकता आपण इकोजेनचा जो कंट्रोलर आहे तर या ठिकाणी लिहिलेला आहे आणि इमी जे आहे तर याचं स्ट्रक्चर वगैरे जे ते वापरत असतात. तर हे बघू शकता इकोजेन आणि इमी जे आहे तर ते साधारण एकच आहे.
जी के कंपनी कशी आहे, तर जी के कंपनी देखील एकदम चांगली आहे पाण्याच्या बाबतीत आहे आणि जे मटेरियल आहे तर ते देखील इमी कंपनीसारखंच हेवी मटेरियल जे आहे तर त्या ठिकाणी भेटत असतं जी के कंपनीमध्ये शेतकऱ्यांना. तर ते कॉन्टॅक्ट झालेला आहे आपला एका शेतकऱ्यांशी, तर ते जी माहिती आहे, व्हिडिओ जो आहे तर तो आपल्याला लवकरच प्रोव्हाइड करणार आहे. त्यामध्ये आपण त्यांचं म्हणजे जे स्ट्रक्चर वगैरे आहे, प्लेट्स वगैरे कशा आहेत, मटेरियल कशा प्रकारे आहे, तर याचा व्हिडिओ आहे तो, तर तो आपल्या चॅनलवरती आपल्याला लवकरच भेटून जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच सारे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत पण ते चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आता बरेच सारे शेत म्हणजे आता एक सर्वात मोठा प्रश्न असा आहे की कंपनी सिलेक्ट केली आहे शेतकऱ्यांनी, पण ती कंपनी आता बदलायची आहे त्या शेतकऱ्याला, तर ती बदलते ती का, तर ती कशा प्रकारे बदलता येणार आहे. तर मित्रांनो, सोलार पंपाची जी कंपनी आपण सिलेक्ट करत आहात त्यासाठी आधी आपण व्हिडिओ बनवलेले होते ज्यावेळेला वेंडर सिलेक्शन आलं होतं, तर कंपन्या कुठल्या चांगल्या आहेत, त्याचबरोबर कुठल्या कंपन्या आपण सिलेक्ट केल्या गेल्या पाहिजे शेतकऱ्याकडनं, कशा प्रकारे त्याचं माहिती काढली गेली पाहिजे होती, तर याविषयी आपण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिले होते. तरी देखील जे शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना नोटिफिकेशन न भेटल्याच्या कारणाने त्यांच्याकडून चुकीच्या कंपन्या किंवा लोकल कंपन्या ज्या आहेत तर त्या सिलेक्ट झालेल्या आहेत, तर आता त्यांना चेंज करायचे आहे. तर या ठिकाणी चेंज करण्यासाठी आता कुठल्याही प्रकारचे त्यांना ऑप्शन नाही मित्रांनो, कारण बरेच साऱ्या शेतकऱ्यांकडून लोकल कंपन्या सिलेक्ट झाल्या, त्यापेक्षा देखील चांगल्या कंपन्या त्यांना माहिती नव्हत्या. पण आता सिलेक्ट आपण ज्यावेळेला कंपनी सिलेक्ट करतो तर सिलेक्ट झालेली कंपनी आपल्याला कुठल्या प्रकारे जी आहे तर ती चेंज करता येत नाही. तर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, माझा पंप अजून अजून बसवला नाही, मागील टप्प्यातील आहे. तर आपला जो पंप आहे तर तो बसवण्यात म्हणजे आता ही जी प्रक्रिया सुरू आहे, जर आपला सर्वे जॉईंट सर्वे पेमेंट त्याचबरोबर लाईनमन सर्वे जे आहे तर ते सर्व प्रक्रिया जर पार पडेल असेल तर आपण या ठिकाणी बघू शकता. तर लाईनमन वेंडर लाईनमन यांचा मोबाईल नंबर कुठे मिळेल? तर वेंडर्स म्हणजे साधारण आपल्याला जर कंपनीचा फोन नंबर जर पाहिजे असेल तर कंपनीचा मोबाईल नंबर आपल्याला आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जो एजंट असतो त्या ठिकाणी भेटेल किंवा ऑफिशियल वेबसाईट असतात. जर आपण चांगल्या क्वालिटीची कंपनी वगैरे जर सिलेक्ट केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तो मोबाईल नंबर जो आहे तर तो भेटून जाईल. जी के कंपनी देखील चांगली आहे, त्याचबरोबर कंपनी नाही निवडली तर अर्ज बाद होतो का? तर नाही मित्रांनो, अर्ज जो आहे तर तो साधारण आपल्याला एक चान्स या ठिकाणी दिलेला असतो. जर कंपनी जर आपण सिलेक्ट केली नाही तर या ठिकाणी आपला जो अर्ज आहे तर तो कुठल्याही प्रकारे बाद होत नाही, कारण जे शेतकरी आहेत तर त्यांनी पेमेंट वगैरे केलेले असते, त्यांचा सर्वे वगैरे झालं म्हणजे झालेला असतो कंप्लीट. फक्त लाईनमॅनचा सर्वे जो आहे तर तो बाकी असतो, जॉईंट सर्वे बाकी असतो, त्यामुळे आपला अर्ज बाद होत नाही. फक्त आपल्याला यामध्ये दुसऱ्या वेळेस ज्यावेळेला आपण कंपनी सिलेक्ट करणार आहोत तर त्यावेळेस देखील प्रॉब्लेम येणार आहे, कारण लोकलच ज्या कंपन्या ज्या शिल्लक असणार आहे त्याच कंपन्या आपल्याला त्या ठिकाणी दाखवणार आहे. आता जर समजा ते साधारण तीस कंपन्या जर सिलेक्ट करण्यासाठी असतील, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो बघून घ्या. agrotechnique सर्च करून आपल्या चॅनलवरती आत्ता दोन चार दिवस झाले त्यावेळेला दिलेला आहे. तर बॅकग्राऊंड कीर्तन चालू आहे का? तर मित्रांनो, दिंडीचे कार्यक्रम जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्यामुळे आपण शेतामध्ये जाऊ. आपले शेत जे आहे तर ते रस्त्याच्या कडेला असल्यामुळे जे आहे तर ते दिंड्या वगैरे जात आहे, त्यामुळे आपल्याला जो आवाज आहे तर तो येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे सोलर पंपाचं मोबाईल नंबर किंवा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तर तो आपण आपल्या एजंटशी कॉन्टॅक्ट करून घ्या. जवळील साधारण तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक कंपनीचा एक एजंट असतो, काही ठिकाणी जे आहे तर तो जिल्ह्याचा एजंट असतो. तर आपण त्या चौकशी किंवा मग आपण जी कंपनी सिलेक्ट केली ती याआधी कुठल्या शेतकऱ्यांनी सिलेक्ट केली त्यांचा कॉन्टॅक्ट करून जे आहे तर ते एजंटचा नंबर मिळू शकता. जर अजून काही प्रश्न असतील तर खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्याचे प्रश्नाची उत्तरं देऊ. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांचा अर्ज बाकी आहे किंवा मग ज्या शेतकऱ्यांना एस एम एस आलेले नाही तर अशा शेतकऱ्यांना आपण एक पर्याय सुचवणार आहोत. तर त्यांचे अर्ज वगैरे कशा प्रकारे म्हणजे साधारण यादीमध्ये आहे की नाही, अर्ज बाद तर झाले नाही ना, तर ते कशा प्रकारे चेक करायचे, जर बघितले नसतील तर त्याच्याविषयी आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. कारण बरेच साधारण दहा पंधरा शेतकऱ्यांचा पर्सनली मेसेज येऊन गेला आहे की आमचा अर्जाचं काय झालं, कारण आम्ही अर्ज दोन हजार तेवीसमध्येच केला, आमच्याबरोबर अर्ज केले शेतकऱ्यांना जे आहे तर ते पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे आणि आम्हाला का बरं नाही. तर यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आले नाही तर त्यांचे एक तर डॉक्युमेंट क्लिअर नसणार आहे आणि ज्या आलेलेच नाही किंवा मग पेमेंटचे ऑप्शन का येत नाही. तर यामध्ये आता जे सुरुवातीचे अर्ज होते तर त्या शेतकऱ्यांना पेमेंटचे आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले आहे. साधारण पहिल्या दोन ते तीन दिवसामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी रात्री रात्री जागून जे आहे तर ते अर्ज भरलेले होते, त्यामुळे त्यांना पेमेंटचे ऑप्शन येऊन गेलेले आहे. आपल्याला देखील येणार आहे पुढील लॉट जो आहे तर त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना जे आहे तर ते पेमेंटचे ऑप्शन येणार आहे. आणि जे शेतकरी सोलार पंपापासून वंचित आहे किंवा ज्यांचे अर्ज झालेले नाही तर त्यांच्यासाठी आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यांना कशा प्रकारे सोलार पंपाचा लाभ घेता येणार आहे तर त्याविषयीचा तो व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला जी माहिती आहे तर ती वेळेत भेटेल. आणि अजून काही प्रश्न असतील तर खाली विचारू शकता.
लाईनमन सर्वे ऑप्शन आला नाही अजून. तर मित्रांनो, आपल्याला लाईनमनचा जो सर्वेचा ऑप्शन आहे तर तो आपल्याला नसतो, डायरेक्ट एस एम एस जो आहे तर तो आपल्याला व्हेंडर सिलेक्शन झाल्याच्या नंतर साधारण दोन दिवसामध्ये येत असतो. काही कारणाने आपला सर्वे जर व्हेरीफाय नाही झाला किंवा व्हेरीफाय होण्यास विलंब झाला तर या ठिकाणी आपल्याला आठ दिवस देखील लागू शकतात. पण लाईनमनचा जो सर्वे आहे तर तो एस एम एसद्वारे आपल्याला आधी कळवण्यात येतो की हा लाईनमन आहे, त्यांचा हा मोबाईल नंबर आहे, आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा मग हा लाईनमन आपल्याकडे जो सर्वे आहे तर तो करण्यासाठी येणार आहे. तर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता सोलर पंपाचे. तर साधारण आता बरेच सारे शेतकरी चॅनलवरती नवीन जोडले जात आहेत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तर इथे कोणीतरी म्हणजे अशी कमेंट टाकलेली आहे की कॉपी केलेला व्हिडिओ रिमूव्ह करा. तर ज्यांचा म्हणजे तर आपल्याला जे एस एम एस आहे तर तो एस एम एस येणार आहे. तर marathitechmitra आहे तर आपला कुठला व्हिडिओ जो आहे तर तो कॉपी केलेला आहे तर ते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नाही न सांगता आपण जे आहे तर ते आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली दिलेली आहे, तर त्या ठिकाणी आपण आम्हाला त्याची लिंक वगैरे टाकू शकता. आपण बघू त्या ठिकाणी कुठले कॉपीराईट आपलं किंवा कॉपी व्हिडिओ जे आहे तर ते मटेरियल आहे. तर कारण आपण जे आहे तर ते एक ओसवाल कंपनीचा ऑफिशियल व्हिडिओ जो असतो तर तो त्यांच्या वेबसाईटवरनं घेतलेला आहे. काही अडचण नाही मित्रांनो, आपल्याला जर वाटत असेल की आपला व्हिडिओ जर कॉपी झालेला आहे तर आम्ही त्याविषयी नक्कीच जागृत आहोत, कारण आपले जे यूट्यूबर आहेत तर ते सर्व महाराष्ट्रीयनच आहेत, त्याविषयी काही अडचण नाही. फक्त आम्हाला जे आहे तर कॉपीराईट स्ट्राईक टाकायच्या आधी आपण तो व्हिडिओ रिमूव्ह करू नक्कीच, काही काही कुठल्याही प्रकारचे अडचण यामध्ये नसणार आहे. आपण आम्हाला आधी याविषयी जी कल्पना आहे तर ती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. फक्त आम्हाला त्या व्हिडिओची लिंक जी आहे तर ते आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला टाका म्हणजे येऊन जाईल. कंझ्युमरवर अप्लाय. marathitechmiत्रांनी असं म्हणजे बेस्ट ऑफ लकचं साईन दिलेलं आहे. फक्त तेवढा व्हिडिओची जी लिंक आहे तर ती आम्हाला शेअर करा, कारण सगळ्या यूट्यूबरने एकमेकाला सहाय्य करणं गरजेचं आहे. कारण बाहेरील जे यूट्यूबर आहे, बाहेरील राज्यातले म्हणा किंवा मग इतर देशातले म्हणा, ते भारतामध्ये येऊन आपल्या देशामध्ये येऊन जे कमाई आहे तर ते खूप जास्त करतात. आपली जर कमाई देखील नाही, पण मराठी यूट्यूबरने आपल्या महाराष्ट्रातील एकमेकांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. आपण बघूयात कुठलं कॉपी जे मटेरियल आहे तर ते झालेलं आहे, कारण या ठिकाणी आपल्याकडे काम करण्यासाठी दोन तीन जण आहेत, त्यामुळे जे आहे तर ते होऊ शकतं. साधारण विविध सोर्सनुसार घेतलेलं असतं. आपण डिस्क्लेमर जो आहे तर तो लिहिलेला आहे. तर कंझ्युमरवर अप्लाय केल्यावर कि तर कंझ्युमरवर अप्लाय केल्यावर किती दिवसात सर्वेसाठी ऑप्शन येतो? सर्व करून आठ दिवस झाले आहे, अजून मेसेज आला नाही. तर जो रजिस्टर मोबाईल नंबर असणार आहे तर त्या ठिकाणी आपण बघू शकता आपल्याला जो याचा एस एम एस आहे सेल म्हणजे जॉईंट सर्वेचा किंवा लाईनमन सर्वेचा तर तो आलेला असेल. जर आलेला नसेल तर आपल्याला कुठला लाईनमन आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमच्यावाला कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज आहे आणि आपल्याकडे काही सर्वे करण्यासाठी काही ऑप्शन किंवा काही नाव वगैरे लिस्ट वगैरे आलेले आहे का, तर त्यांना विचारून घ्या. कारण याआधी म्हणजे आपले सर्वे वगैरे झाल्याच्या नंतर जे आहे तर ती लाईनमनना या यादी जात असते, त्याचबरोबर नावे जात असतात, त्यांच्याकडे ॲप्लिकेशन असतं, पर्सनल लॉग इन असतो त्यांचा, तर त्या ठिकाणी त्यांना ती माहिती दिसत असते की या या शेतकऱ्यांचे या सोलार पंपाचे सर्वे आलेले आहेत, तर ते करायचे आहे. काहींचे शेड्यूल असतात, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. तर कंझ्युमरवर अप्लाय केल्यावर किती दिवसात सर्वेसाठी मेसेज येतो? तर मित्रांनो नेमकं आपण कोणत्या ठिकाणी सर्वेसाठी अप्लाय म्हणतायत? महावितरणचा जर असेल तर साधारण आपल्याला अर्ज भरल्याच्या नंतर पंधरा दिवसामध्ये जो अर्ज आहे तर तो सोलार पंपाकडे वळवला जात असतो सोलार पंप घेण्यासाठी. त्यामुळे आपल्याला त्याच ठिकाणी सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते ताबडतोब येऊन जास जात असते पंधरा दिवसामध्येच. त्याचबरोबर आता जे दोन लाख सोलार पंपाचा कोटा होता तर तो त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. म्हणजे ज्या कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत शेतकरी होते तर त्यांचा जो कोटा आहेत काही तर तो आता महावितरण विभागातर्फे राबवण्यात येणार आहे त्यांचे सोलार पंप. कारण जे संपूर्ण प्रोसेस आहे पंप बसवण्याची किंवा पंप देण्याची तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे नावे इजी कनेक्शन किंवा जे कोटेशन वगैरे होते किंवा लाईन त्यांची विहिरीवर होती, त्यामुळे आता ही संपूर्ण प्रोसेस महावितरण विभागाकडे देण्यात आलेली आहे. हो, महावितर महावितरण विभागासाठी कसं आहे तर महावितरण विभागाचा जर अर्ज असेल तर साधारण पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला जे ॲप्लिकेशन आहे तर त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लाय करा कर करावं लागणार आहे. कारण ऑनलाईन जो अर्ज आहे तर तो कशाप्रकारे करायचा आपण ते बघू शकता. कारण जे सोलार आहेत तर काही ठिकाणी महावितरण विभागाचे लाईनमन वगैरे असतात किंवा जे ऑफिसर असतात ते देखील आपल्याला या ठिकाणी मदत करत असतात की आपला सोलार पंपासाठी अर्ज कशाप्रकारे करायचा आहे. आणि जर माहिती नसेल तर आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ देखील आपण बनवलेले आहे. त्याच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपल्याला सेल्फ सर्व्हिसचे पेमेंटचे ऑप्शन येत असते. त्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंट वगैरे जर अपलोड करायची आवश्यकता असली तर ती देखील माहिती त्या ठिकाणी सांगितलेली आहे. तर काही प्रश्न असतील तर विचारू शकता. marathitechmitra जर आपण व्हिडिओ जर बघत असेल तर आम्हाला व्हॉट्सअपची लिंक जी आहे तर त्या ठिकाणी आपण पर्सनली मेसेज करा. आपल्या प्रश्नाचे किंवा आपले जे क्वेश्चन आहे तर त्याचे नक्कीच त्या ठिकाणी समाधान केले जाईल. धन्यवाद मित्रांनो. आता सध्याला हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर आपले काही मेसेज किंवा काही प्रश्न असतील तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता, आपण त्याला नक्कीच उत्तर देऊ. जे दोन तीन प्रश्न होते महत्त्व महत्त्वाचे तर ते शेतकऱ्यांच्या आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेतलेलं आहे. तर पुढील माहिती बघूयात आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो.